हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता या विषयामध्ये हुबेहूब आकृती ओळखा, तंतोतंत आकृती ओळखा हा घटक पाहत आहोत. यामध्ये आपण गाळणी पद्धत म्हणजे पर्याय पद्धत, पर्याय कट पद्धत जाणीवपूर्वक वापरतो. यामध्ये पहा, पहिला प्रश्न आहे पतंगीचा आकार आहे. पतंगीचा मोघम आकाराने पाहिला तर कोणताही पर्याय कट होत नाही. याच्यामध्ये जर वरच्या उभ्या कामटीवरून वर पाहिलं तर कोणता पर्याय कट होत नाही. या ठिकाणची तिरकी ही कामट ही कामटी पाहिली, या ठिकाणची ही आकार पाहिला, याच्यावरही कोणता पर्याय कट होत नाही. गोलामध्ये पाहू आपण की उजव्या बाजूला मोकळा गोल आहे. उजव्या बाजूचा मोकळा गोल पहा, त्याच्यावरून कोणता पर्याय कट होईल. पाच तिसरा पर्याय पहा, उजवा पहिल्या आकृतीमध्ये उजवा बाजूचा भरीव आहे, आपल्याला पोकळ पाहिजे, त्यामुळे पहिला पर्याय कट होईल. दुसऱ्या पर्यायामध्ये उजव्या बाजूला चौकोन दिलेला आहे, दुसराही पर्याय कट होईल. तिसऱ्या पर्यायामध्ये उजव्या बाजूला भरीव दिलेला आहे, त्यामुळे तिसराही पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार. पहा किती सोपं आहे. उजवा हात आपला उजवा हात तो उजवी बाजू, आपला डावा हात ती आपली डावी बाजू. या पद्धतीनं तुम्ही जर पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. भरभर भरभर आपण उत्तरं काढू शकतो. पहा पुढील प्रश्न, याच्यामध्ये वरच्या बाजूला जो पंचकोन आहे तो सर्वत्र आकार सारखाच आहे. नंतर या पंचकोनामध्ये व्ही आकार आहे. सर्वसाधारणपणे पाहिलं तर पर्याय क्रमांक चार मध्ये पंचकोनामध्ये व्ही उलटा दिलेला आहे, तो पर्याय कट होईल. यानंतर व्हीच्या खाली आडव्या दोन रेषा आहेत. पर्याय क्रमांक दोन मध्ये त्या आडव्या रेषा दिलेल्या नाहीयेत, तर पर्याय क्रमांक दोन चुकीचा आहे. यानंतर पर्याय क्रमांक एक आणि तीन राहतो. जेव्हा दोन पर्याय राहतात तेव्हा प्रश्न आकृती थोडी बाजूला ठेवा आणि पहिल्या आणि तिसऱ्या पर्यायामध्ये काय सारखेपणा आहे किंवा काय फरक आहे ते पहा.
फरक जर पाहिला तर या ठिकाणी दोन उभ्या रेषा आहेत, या ठिकाणी वीस उलटा व्ही आहे. मग पहा बरं, आपल्या मग आता प्रश्नाकृतीमध्ये आपल्याला काय पाहिजे? व्ही सारखा आकार पाहिजे, त्यामुळे पहिला पर्याय चुकीचा होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन येणार आहे. जे या पद्धतीनं आपण प्रश्नापासून उत्तरापर्यंत जर पोहोचलो तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण तयारी करू शकतो. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये या ठिकाणी जो आकार दिलेला आहे, बाहेरील तो चौकोनीसारखा आकार आहे, तो एकमेकाला चिकटलेला आहे. आता पहिल्या पर्यायामध्ये तो आकार चिकटलेला नाही, या ठिकाणी मोकळी जागा दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी या पद्धतीनं मोकळी जागा आहे, त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक कट होईल. या ठिकाणी दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणचा चौकोन आहे, तिथं वक्र रेषा दिलेली आहे, त्यामुळे पहिला पर्याय कट होतोय, दुसरा पर्याय कट होतोय. आता तिसरा आणि चौथ्यामध्ये बारकाईनं पाहिलं तर फरक काय आहे? तर आतमध्ये चौकोनात गुणिलेचं चिन्ह आहे, चौथ्यामध्ये गुणिलेचं चिन्ह नाही. मग आपल्याला पाहिजे का नको गुणिलेचं चिन्ह? गुणिलेचं चिन्ह आपल्याला नको आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप चांगल्या पद्धतीनं त्याच्यापर्यंत जात आहोत, त्यामुळे आपल्याला कुठल्या गोष्टीची अडचण येणार नाही. त्यामुळे बारकाईनं पाहणं हे आपलं काम आहे. बारकाईनं आपण पाहायला लागलो तर आपल्याला काही अडचण येत नाही. पहा, म्हणजे बारकाईनं विचार करायचा आहे, सगळ्या गोष्टी एकदम पाहायच्या नाहीत, छोट्या छोट्या एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करायचं आणि त्यावरून पर्याय कट गाळणी पद्धत वापरायची. आता पहा, चौकोनामध्ये चौकोन, चौकोनामध्ये चौकोन आणि त्याचा खालचा भाग रंगवलेला आहे. आता आपण तो पाहूया. चौकोनामध्ये पहा, वरच्या बाजूला एक टिंब आहे, सर्वत्र आहे. डाव्या बाजूला दोन टिंब आहे, सर्वत्र आहेत. उजव्या बाजूला तीन टिंब आहेत, सर्वत्र आहेत. खालच्या बाजूला चार टिंब जी दिलेली आहेत, तो आकार आपल्याला अशा पद्धतीने हे टिंब पाहिजे. एक मध्ये ती टिंब आपल्याला ज्या पद्धतीनं असायला हवी होती तशी काढण्याची वेगळ्या पद्धतीने आहे. जे पहिला पर्याय कट होईल. तिसऱ्या पर्यायामध्ये तीन टिंब आहेत, त्यामुळे तिसरा पर्याय कट होईल. आता राहिला दुसरा चौथा. आता दुसऱ्या चौथ्यामध्ये फरक काय आहे? दुसऱ्यामध्ये रंगवलेला भाग वर आहे, चौथ्यामध्ये रंगवलेला भाग खाली आहे. आपल्याला कुठला पाहिजे? रंगवलेला भाग खाली असायला हवा, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार येईल. पर्याय क्रमांक दोन चुकीचा आहे. किती भरभर आपण सोडवतो आहोत, वेगाने सोडवतो आहोत आणि प्रत्येक गोष्ट समजून घेऊन आपण सोडवत आहोत.
या पद्धतीने माझ्या अगोदर तुम्ही उत्तर काढायची, प्रश्न तुम्हाला दिसल्याबरोबर कोणतं येते उत्तर आणि आपला विचार आणि माझा विचार योग्य पद्धतीनं आहे का, त्या पद्धतीनं आपण जायचं आहे. आता पहा, कलशाचा आकार आहे, सर्वत्र टेंटेटिव्ह आकार सारखाच आहे. आता फरक पहा, पहिल्यांदा आपण मोघ मोठा आकार पाहिला स्वस्तिकवरनं, हे पर्याय क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी स्वस्तिक दिलेलं नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन कट होईल. पर्याय क्रमांक चार मध्ये स्वस्तिक हे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरणार आहे, उलट आहे, म्हणून चार कट होईल. राहिला पर्याय एक आणि दोन. एक आणि दोन मध्ये फरक काय आहे, तर या नारळाच्या वरचा जो आकार आहे हा तो पर्याय क्रमांक दोन मध्ये नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन उत्तर येणार नाही. उत्तर येणारे पर्याय क्रमांक एक. पहा किती सोपं आहे, अगदी व्यवस्थितपणे आपल्याला या गोष्टी समजत आहे आणि आपण जे उत्तर काढतो आहे ते उत्तर बरोबर आहे का, मी तुम्हाला सोडवण्यासाठी वेळ देतो आहे की ज्याद्वारे माझ्या अगोदर तुमचं उत्तर तयार व्हावं. तुमची उत्तर माझ्या अगोदर तयार होत आहे आणि माझा विचार आणि तुमचा विचार योग्य पद्धतीनं आहे का, बरोबर आहे का, एवढंच पाहायचं आहे. या ठिकाणी पहा, शिळ चौकोन आहे तो बरोबर आहे सर्वत्र माझ्या मते. हा मधला जो चौकोन आहे हा मधला चौकोन सर्वत्र बरोबर आहे. आता नंतर काय आहे, वरती या दोन रेषा गेलेल्या आहेत, तेवढ्याच पहा, वरच्या दोन रेषा चारही पर्यायामध्ये आहे. नंतर डाव्या उजव्या बाजूला एक रेषा गेलेली आहे. पहिल्या आकृतीमध्ये उजव्या बाजूची रेषा नाही, तिसऱ्यामध्ये उजव्या बाजूला जाणारी रेषा नाही, चौथ्यामध्ये उजव्या बाजूला जाणारी रेषा नाही. म्हणजे या ठिकाणी रेष असायला हवी होती, ही रेष नाही आहे, केवळ त्याच्यावरून आपण उत्तर पर्याय क्रमांक दोन पर्यंत पोहोचलेलो आहोत. हे सर्व पाहायचं नसतं, सगळ्याच गोष्टी पाहायच्या नसतात. ठीक आहे का, छोट्या छोट्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करायचं असतं. एक आपण छोट्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित जरी केलं तरी आपण उत्तरापर्यंत लगेच पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नामध्ये पहा, आता आतल्या चौकोनावरती लक्ष केंद्रित करूया. आतला जो चौकोन आहे हा चौकोन कशा पद्धतीनं आहे हे समजून घ्या. आता हा चौकोन आतील आहे आणि त्याच्या रेषा ज्या आहेत, जर हे पाहिलं रेष तर याच्यावरून हा आकार घड्याळाच्या दिशेने फिरतोय, म्हणजे या पद्धतीनं फिरतो आहे, घटीवर किंवा घड्याळाच्या दिशेने फिरणारा असा आकार आपल्याला हवा आहे. आता पर्याय क्रमांक एक मध्ये काय नाहीये, तर या ठिकाणी ही रेषा असायला हवी होती, ती दिलेली नाही, त्यामुळे पहिला पर्याय चुकीचा आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये आपल्याला जसं हवं आहे तसं आहे. तिसऱ्या पर्यायामध्ये ही आकृती आहे ती घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरते आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. पर्याय क्रमांक चारमध्ये या ठिकाणी जी रेषा आहे ती दिलेली नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार ही चुकीचा आहे. उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन. पहा किती भरभर आपण सोडवतो आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला समजेल अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ते मांडतो आहोत आणि ते समजून घेतो आहोत. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये पहा आपल्याला तंतोतंत आकृती पाहिजे. एका गोष्टीवरती लक्ष द्या, क्यू वर लक्ष द्या. क्यू या ठिकाणी क्यू जो आहे तो पहा, हा जो क्यू आहे या ठिकाणी रेषा पाहिजे. कुठला क्यू? डाव्या बाजूचा वरचा, म्हणजे हा क्यू. मग पहिल्या पर्यायामध्ये आहे का त्या ठिकाणी? नाही, म्हणजे पर्याय कट. दुसऱ्या पर्यायामध्ये आहे का क्यू? ज्या पद्धतीनं असायला हवा त्या पद्धतीने नाही. तिसऱ्या चौथ्यामध्ये आहे. आता पहिला आणि दुसरा पर्याय कट झाला, म्हणजे राहिला तिसरा चौथा. मग फक्त त्यातलाच फरक पाहायचा. पहा जे या ठिकाणचा जे आहे या ठिकाणचा जे आहे सारखाच आहे. खालचा जे पाहिला या ठिकाणचा जे या पद्धतीने, या ठिकाणचा जे या पद्धतीने. मग आपल्याला कसा हवा आहे? पर्याय क्रमांक चार सारखा जे असायला आपल्याला हवा, तो उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. आता इथं थोडंसं समजून घ्या. आता जे वरनं आपण उत्तर काढलं, मग क्यू पण पहा. डाव जो उजव्या बाजूला खाली असणारा क्यू ज्या पद्धतीनं हवा आहे त्या पद्धतीनं आहे का? आहे. तर उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपण हा धडा, हा घटक अगदी बारकाईनं समजून घेत आहोत. पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, यामध्ये गोल आहे. आता हा गोल याच्यामध्ये चौकोन चौ दोन चौकोन दिलेले आहेत आणि टिपके आहेत, काही त्या चौकोनाला जोडणाऱ्या रेषा आहेत चार. आता टेंटेटिव्ह पाहिली तर आकृती सर्वत्र सारखीच वाटते आहे, मग इथे बारकाईनं बघण्याची गरज आहे. या ठिकाणी चौकोनात चौकोन चारही पर्यायामध्ये आहे. आता टिपके पाहिले तर टिपके पहा, वर्ण दोन सरळ उभे पहा, पहिल्या पर्यायात आहेत, दुसऱ्या पर्यायात आहे, तिसऱ्यात आहे, चौथ्यात आहे. उजव्या बाजूचे पहा, उजव्या बाजूचे टिपके या ठिकाणी दोन टिपके आहेत, या ठिकाणी दोन टिपके आहेत. हे दोन टिपके पहा, पर्याय क्रमांक दोन मध्ये हे दोन टिपके दिलेले नाहीत. या ठिकाणी एकच आहे, या ठिकाणी टिपका असायला हवा होता, त्यामुळे दुसरा पर्याय कट होतोय. आता तिसरा चौ तिसऱ्यामध्ये पहा, खालचे दोन टिपके उभे पहिल्या दुसऱ्या चौथ्यात आहेत, आडवे दोन टिपके डाव्या बाजूचे पहिल्या दुसऱ्या चौथ्यात आहे, म्हणजे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या आहे, पण दुसरा पर्याय कट केलेला, आता त्याकडे पाहायचं नाही. आता आपल्याला बारकाईनं अजून पाहावं लागणार आहे की तिसऱ्या पर्याय आतमध्ये टिपका नाही आणि तिसऱ्या पर्यायामध्ये आतमध्ये या ठिकाणी टिपका दिलेला आहे, त्यामुळे तिसरा पर्याय कट झाला. आता राहिलेला आहे राहिलेला आहे पहिला आणि चौथा पर्याय राहिलेला आहे. पहिला आणि चौथा पर्याय याच्यामध्ये फरक बारकाईनं पाहणं गरजेचं आहे की टिपक्यांच्या जागा असेल किंवा तिरक्या रेषा असतील, टिपक्यांच्या जागा पहा किंवा रेषा पहा. रेषा पहा की या ठिकाणी पहा तिरकी रेष दिलेली नाही, या ठिकाणची ही तिरकी रेष दिलेली पूर्ण दिलेली नाही आहे, प्रश्न आकृतीमध्ये ती रेष आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. म्हणजे पहा अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्न पाहूया. उंदीर आहेत, उंदीर मामांचं बघायचं काय आहे, टेंटेटिव्ह आकृती पहा. टेंटेटिव्ह आकृती पाहिली तर पर्याय क्रमांक दोन मधला उंदीर मामा आपल्याला लगेच वेगळा दिसतो आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन उत्तर येणार नाही. आता एक तीन चार याच्यामध्ये पाहिलं तर शेपूट पाहिलं तर दोन तीन मधलं शेपूट लांब आहे, तर पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. आता एक आणि चार मध्ये पहा काय फरक आहे, याच्यामध्ये पाहिलं तर कानामध्ये फरक जाणवतोय आपल्याला. कान या ठिकाणी कर्व आकाराचे आहेत, वक्र आहे आकाराचे आहे आणि या ठिकाणी कान टोकदार आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक एक उत्तर येणार आहे.
ओके, म्हणजे या पद्धतीनं आपण साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टीवरती पाहू शकतो. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढील प्रश्न पहा, स्टारचा आहे. स्टारमध्ये चार चांदण्यामधला चार पाकळ्या रंगवलेल्या आहेत. केवळ त्याच्यावरून आपण टेंटेटिव्ह पाहिलं तर पर्याय क्रमांक दोनमध्ये चार पाकळ्या रंगवलेल्या नाही, पर्याय क्रमांक तीनमध्ये चार पाकळ्या रंगवलेल्या नाही, पर्याय क्रमांक चारमध्ये पाच पाकळ्या रंगवलेल्या आहेत आणि पर्याय क्रमांक एकमध्ये चार पाकळ्या रंगवलेल्या आहेत. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, किती साध्या आणि सोपी पद्धत आहे की ज्याद्वारे आपण पटकन उत्तरापर्यंत पोहोचतो आणि आपल्याला या प्रश्नाची उत्तरं जास्त गतीने आणि चांगल्या पद्धतीने अगदी प्रत्येक प्रश्न बरोबर आपण सोडवू शकतो. आता याच्यामध्ये पहा, आपल्याला बाण पाहिजे. जे सरळ बाण आहेत त्यांना वरती दोन टिपके आहेत आणि एक बाण आहे, तेवढंच पाहायचं. दोन टिपके एक बाण आहे का? आहे. दोन टिपके एक बाण आहे का? नाही. दोन टिपके एक बाण आहे का? नाही. दोन टिपके एक बाण आहे का? आहे. म्हणजे याच्यावरून आपण पाहिलं फक्त नुसत्या बाणाच्या आकारावरून दुसरा आणि तिसरा पर्याय कट झाला. आता जेव्हा दोन पर्याय कट होतात तेव्हा पहिला आणि चौथा राहिलेला याच्यामधला फरक शोधायचा. आता पहा या ठिकाणी वर्तुळ आणि ते बाण आहे, इथे वर्तुळ बाण आहे, मग ते बघायचं का? नाही. आता हे उजव्या बाजूचं पहा, वरती टिपका आहे, खाली बाण आहे. आता इथं वरती बाण आहे, खाली टिपका आहे, मग आपल्याला काय बघायला लागेल? पहा, वरती बाण आणि खाली टिपका पाहिजे. या ठिकाणी वरती टिपका आहे, खाली बाण आहे, म्हणजे हा पहिला पर्याय चुकीचा होईल आणि पर्याय क्रमांक उत्तर चार येणार आहे. खालच्या याच्यावरून पाहिलं तरी तुमच्या लक्षात येईल, खाली दोन बाण आणि गोल आहे, इथे दोन बाण आणि गोल नाही, इथे दोन बाण आणि गोल आहे, त्यामुळे उत्तर येते पर्याय क्रमांक चार. पहा किती सोपी पद्धत आहे, समजून घ्यायला अतिशय चांगल्या पद्धतीनं सोप्या भाषेमध्ये आपल्या रेग्युलरच्या नियम आपण जी भाषा वापरतो त्या भाषेमध्ये हा घटक जर आपण समजून घेतला तर आपल्याला लगेच उत्तरापर्यंत पोहोचता येतं. आता याचा टेंटेटिव्ह आकार जर पाहिला तर सर्वत्र आपल्याला सारखा दिसतोय. आता पाहायचं काय आहे तर या बाजूच्या म्हणजे सर्व काय बघावं की ज्याद्वारे आपल्याला उत्तरापर्यंत लगेच पोहोचता येईल. या बाजूच्या पाकळ्या पहा, या बाजूच्या पाकळ्या, उजव्या बाजूच्या पाकळ्या, या ठिकाणचा आकार पहा, या ठिकाणचा आकार या ठिकाणचा आकार, हा आकार पहा, तो पर्याय क्रमांक तीन मध्ये वेगळा आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये ज्या पद्धतीनं पाकळ्या हव्यात, जवळ लांब लांब आहेत, इथे जवळजवळ दिले तिसऱ्या पर्यायामध्ये, त्यामुळे तिसरा पर्याय चुकीचा आहे. चौथ्या पर्यायामध्ये दोनच पाकळ्या दिलेल्या आहेत, त्यामुळे तोही चुकीचा आहे. आता राहिला पहिला आणि दुसरा. आतला आकार पहा, आतला आकार इथे फक्त एकसारखा आकार आहे आणि आपल्याला जसा पाहिजे तो पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन. म्हणजे पहा, अगदी सोपी भाषा वापरा, आपल्या घरगुती वापरतो त्या भाषेमध्ये आपल्याला हा घटक चांगल्या पद्धतीनं समजून घ्यायचा आहे. चला पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्नामध्ये थोडंसं अवघड आकृती आहे. अवघड आकृती नसते ती, उलटा असे प्रश्न आपल्याला लगेच सोडवता येतात आणि सहज सुटतात. पहा काय आहे याच्यामध्ये, हा वरचा चौकोन पहा, वरचा चौकोनाचा आकार पहा, वरच्या चौकोनाचा असा तिरका आकार आहे आणि या पद्धतीने त्याच्या शेजारचा मध्ये रेष आहे आणि नंतर त्याच्या शेजारी या पद्धतीनं तिरका आकार आहे. म्हणजे हे चौकोन आहेत पण तिरके असणारे. पहा बरं, प्रश्न आकृतीमध्ये आहे तसा यामध्ये आकृतीमध्ये पहिल्या आकृतीमध्ये आहे का? नाही. दुसऱ्यामध्ये आहे. तिसऱ्यामध्ये आहे का? या ठिकाणी वेगळाच आकार आहे पहा, म्हणजे तिसऱ्यामध्ये नाही. चौथ्यामध्ये ज्या पद्धतीनं आकार असायला हवा होता त्या पद्धतीनं तो नाही. केवळ याच्यावरून आपण उत्तरापर्यंत पोहोचलो. अजून बारकाईनं बघायचं की बाकीच्या गोष्टीकडे बघावं लागेल. या ठिकाणची ही तिरकी रेष पाहिली, या ठिकाणची तिरकी रेष पहिल्यामध्ये आहे, दुसऱ्यामध्ये आहे, चौ तिसऱ्यामध्ये ती उलटी दिलेली म्हणजे हा पर्याय कट होईल. चौथ्यामध्ये जेवढी पाहिजे छोटी तेवढी त्यापेक्षा खूप मोठी आहे म्हणून हा पर्याय कट होईल. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही पर्याय कट पद्धतीची सवय लावली, गाळणी पद्धतीची सवय लावली तर उत्तरापर्यंत खूप लवकर आपल्याला पोचता येतं. खूप चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट समजून घेऊन, आणि हे नुसतं केवळ सोडवायचं नाही तर हे मनाला पटवून द्यायचं आहे आपल्या स्वतःच्या मनाला. आता आपल्याला इथं कोण जवळ नसणार आहे की ज्याला हे आपण समजून द्यायचं आहे. आपल्याजवळ कोण आहे का? नाही. मग हे आपलं आपण समजून द्यायचं आहे आणि मग समजून द्यायचं म्हणल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित समजून देता आलं पाहिजे.
आता चला पुढील प्रश्न पहा. आता या प्रश्नामध्ये चौकोन आहे, चौकोनामध्ये दोन भरलेले गोल असलेले बाण आहेत, दोन पोकळ गोल असणारे बाण आहेत. एकाच गोष्टीवर लक्ष द्यायचं, सर्व काही गोष्टी पाहायच्या नाहीत. उजव्या बाजूला वर्ण आलेला हा तिरका, याच्यावरती लक्ष द्या. पहिल्यामध्ये आहे का उजव्या बाजूने येणारा? नाही. मग बाकीचं सगळं बघत बसायचं आहे का? नाही बघत बसायचं. दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामध्ये उजव्या बाजूने वर्ण येणार आहे का? नाही. आता पहिला आणि चौथा पर्याय कट झाला. आता बघायचं काय, ते पर्यायावरून शोधायचं. राहिलेला आहे दुसरा आणि तिसरा पर्याय, याच्यामध्ये फरक काय आहे किंवा सारखेपणा काय आहे. आता याच्यामध्ये फरक काय आहे की वरून येणारा डाव्या बाजूने येणारा इकडे पोकळ गोल आहे, तर इकडे डाव्या बाजूने येणारा भरीव गोल आहे. मग आपल्याला भरीव पाहिजे का पोकळ पाहिजे? पहा, आपल्याला डाव्या बाजूने येणारा पोकळ पाहिजे, त्यामुळे तिसरा पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन, जे जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला समजतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, समजून घ्या. पहा पुढचा प्रश्न, याच्यामध्ये चिन्ह आहेत, याच्यामध्ये चिन्ह आहेत आणि ही चिन्ह पाहूया आपण. काय आहेत चिन्ह? पहा, अधिक अधिक गुणिले चिन्ह पहा काय काय आहेत. पहिल्यांदा अधिक आहे, पुन्हा अधिक आहे आणि पुन्हा गुणिलेचं चिन्ह आहे. मग अधिक अधिक गुणिले पहिल्या पर्यायात आहे का हो? इथे गुणिले गुणिले अधिक आहे, चालेल का? नाही. दुसऱ्या अधिक अधिक गुणिले आहे, अधिक अधिक गुणिले नाही, अधिक अधिक गुणिले आहे. म्हणजे त्या चिन्हावरून, पहिल्या वरच्या चिन्हावरून आपण बघितलं, पहिला आणि तिसरा पर्याय कट झाला, राहिलेला आहे दुसरा आणि चौथा. याच्यामध्ये फरक पाहायचा काय पहा, खाली पहा, इथे गुणिले गुणिले अधिक आहे, इथं अधिक गुणिले अधिक आहे. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला पाहिजे अधिक गुणिले अधिक. अधिक गुणिले अधिक हे चौथ्या पर्यायामध्ये आहे, तर उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार येणार आहे. पर्याय क्रमांक दोन इथं कट होणार आहे. जी या पद्धतीनं आपण अत्यंत लवकर उत्तरापर्यंत पोहोचू शकतो की ज्याद्वारे आपल्याला व्यवस्थित गोष्टी समजायला लागतात. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. या ठिकाणी आता छोटीशी आकृती आहे, पण त्याच्यामध्ये बऱ्याच रेषा आहेत, वक्ररेषा आहेत किंवा आता यातला आतला पहा, सगळ्यात आतला गोल जो आहे सर्वात आतला गोल आहे. या सर्वात आतल्या गोलामध्ये काय काय दिसतंय हो? छोटा आहे, बारीक आहे. याच्यामध्ये इकडून आलेल्या तिरक्या रेषा आहेत दोन, या तिरक्या इकडून तिरकी आहे, अशा तिरक्या रेषा आहेत. मध्ये चौकोन आहे किंवा गोल आहे. आपल्याला मध्ये चौकोन किंवा गोल आपल्याला तेवढंच बा-, जास्त बारकाईनं बघायचं नाही. टेंटेटिव्ह आकार पहा. आता पहिल्या पर्यायामध्ये काय झालेलं आहे, त्या पहिल्या पर्यायामध्ये काय झालंय ते बघा. पहिल्या पर्यायामध्ये ज्या पद्धतीनं आकार आहे त्या पद्धतीनं आतल्या गोलाचा आकार नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं तो आकारच नाही आहे. आता तिसरा आणि चौथा पाहिलं की आतमध्ये पहा की हा लहान आहे, मोठा आहे चौकोन, ठीक आहे. बाहेरचा भाग पहा बरं, त्या बाहेरचा मिशासारखा भाग आहे आणि चौथ्या पर्यायामध्ये इथं बदामाचा सारखा भाग आहे या ठिकाणी, त्यामुळे चौथाही कट होणार आहे. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण प्रश्नांपर्यंत उत्तरांपर्यंत अगदी बारकाईनं समजून घेऊन आपण या गोष्टी आपल्याला समजतात. आणि माझ्या अगोदर तुम्ही उत्तर काढल्यामुळं माझा विचार आणि तुमचा विचार जो आहे तो विचार कसा असायला हवा हे तुमच्या लक्षात येतं. आता हे चेहऱ्याचा भाग आहे, चेहऱ्याचा भाग सगळीकडे सारखाच आहे. आता इथं फेंट आहे तिसऱ्या पर्यायातला, तिथं फेंट ग-, ग-, घडत येतं, काय अडचण नाही आहे. कान पहा बरं, कानाचा आकार पहा, कानाचा आकार कशा पद्धतीनं आहे, व्ही सारखा आकार आहे, व्ही सारखा. इथे पहा उलटा व्ही दिलेला, म्हणजे या ठिकाणी पहिला पर्याय चुकीचा आहे. तिसऱ्यामध्ये हा कर्व आकार आहेत कानाचे, आपल्याला कर्वचे कान पाहिजेत का? नको. आपल्याला पहिला, दुसरा आणि तिसरा या ठिकाणी चालू पडतो, चालू शकतो. मग आता दुसऱ्या आणि चौथ्यामध्येच फक्त फरक पाहायचा. आता दुसऱ्या मध्ये आणि चौथ्यामध्ये काय फरक आहे? नाकामध्ये नाक व्ही सारखा आहे, नाक वक्र सारखा आहे. फरक पहा, दुसऱ्यामध्ये नाक वक्र आहे आणि चौथ्यामध्ये नाक व्ही सारखं आहे. मग आपल्याला कसं पाहिजे? व्ही सारखं. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. किंवा तोंड पाहिलं, तोंड या ठिकाणी व्ही सारखा आकार आहे, या ठिकाणी वक्र आहे, चालेल का? नाही चालणार. पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. म्हणजे या पद्धतीनं जर आपण प्रश्नांच्या उत्तरांपर्यंत पोहोचलो तर आपण खूप चांगल्या पद्धतीनं प्रश्न सोडवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ पाहताना मला मी तुम्हाला वेळही दिलेला आहे की माझ्या अगोदर तुम्ही उत्तरं काढा आणि मी सांगितलेली पद्धत आहे त्या पद्धतीनं ती शोधा, म्हणजे ते बरोबर आहे का पहा, विचाराची दिशा ठरवा. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेट.